झाली सगळी सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे तर सगळ्याला सगळे सुखरूप आपापल्या घरी या आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे काही असेल तर काही सांगा संपर्कात आहे सगळ्या ठीक आहे धन्यवाद सगळ्यांना धन्यवाद नमस्कार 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 सर्वांना हो जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला पण काय लोक जास्त होती तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून ते आता या लवकर घरी या सुरक्षित घरी या ओके ठीक आहे नमस्ते, नमस्ते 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 नाही सगळ्या सरकारनीच प्रयत्न केला मुख्यमंत्री आम्ही प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली मुरली मोहरणी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला ते त्या खात्याचे मंत्री आहेत त्यांनी पण विमानं दिली त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतो तुम्हाला आणतोय धन्यवाद नमस्कार नमस्कार या लवकर या सुखरूप या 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 धन्यवाद ताई ताई नमस्कार ताई नमस्कार हो नमस्कार या ताई नमस्कार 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 वो नमस्कार सर्वनाम नमस्कार सर्वनाम नमस्कार ठीक है ठीक है या ता लव करिया